Yavatmal पाणी पुरवठा योजना देखभाल व दुरुस्ती अंतर्गत नळधारकांकडे असलेली अनेक वर्षांची पाणीपट्टीची थकबाकी वसूल करण्यासाठी वसुली पथक निर्माण करून धडक मोहीम हाती घेण्यात आली असून त्याचाच एक भाग म्हणून प्रभात फेरीचं आयोजन करण्यात आलं. ही प्रभात फेरी सकाळी 10 वाजता मजिप्राच्या प्रांगणातून सुरुवात होऊन शहराच्या मुख्य भाग तहसील चौक, मेन रोड, गांधी चौक, हनुमान आखाडा चौक, नगर परिषद रोड, शहर police station road, Netaji Chowk road, Datta Chowk, Datta Mandir, Mayande Chowk, Hindi high school चौक आणि मजिप्रा कार्यालय परिसर येथे 12:45 समाप्त झाली. यावेळी मजिप्राचे अधिकारी, कर्मचारी तसंच कंत्राटदार व कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मजिप्रानं तयार केलेल्या पाण्याबाबत सुविचार जनतेचं लक्ष वेधून घेत होते. अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी maharashtra जीवन प्राधिकरणाच्या वतीनं आवाहन करण्यात आलं की ज्या नळधारकांकडे पाणी बिलाची थकीत रक्कम असेल त्यांनी थकीत रकमेचा भरणा करून maharashtra जीवन प्राधिकरणास सहकार्य करावे, असे विशेष आवाहन कार्यकारी अभियंता प्रफुल्ल व्यवहारे यांनी केलंय.